Pune जिल्ह्यामधील यवत गावात पुन्हा एकदा तणावाचे वातावरण निर्माण झाले. शुक्रवारी सकाळी यवतमधील एका मुस्लिम युवकाने सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावात प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली. या घटनेनंतर काही तासातच दुपारी 12 वाजता यवतमधील आठवडे बाजार बंद करण्यात आला आणि परिसरात तणाव वाढू लागला. तर दुसरीकडे यवतमध्ये काही दुचाकी गाड्या देखील पेटवून देण्यात आल्या असून मस्जिदची देखील तोडफोड करण्यात आली. या प्रकारामुळे सध्या यवत गावात तीव्र तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. 26 जुलै रोजी यवतमधील नीलकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेचा संताप हा अद्याप शमलेला नसतानाच अवघ्या काही दिवसातच दुसरा वादग्रस्त प्रकार घडल्यामुळे संपूर्ण परिसरात आता तणावाचं वातावरण निर्माण झालं. सोशल मीडियावरती पोस्ट करणारा युवक यवत गावामधील सहकार नगर भागामध्ये राहत असून स्थानिक कार्यकर्त्यांनी सहकार नगर गावामध्ये धाव घेत त्याच्या घराची देखील तोडफोड केल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला असला तरी युवकाच्या घराची हानी झाल्याचे सध्या निदर्शनास आले आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत तातडीने बंदोबस्त वाढवल्याचं देखील पाहायला मिळते.